जो हम हम जो लोग साथ में आए थे वो फिर हम छह हम चार थे, बाकी कोई अहमदाबाद से आया, कोई राजकोट से आया, कोई कहीं से दिल्ली से आया.
ओके. लेकिन वो अपने यहाँ से इंडिया से गए ना, तो वो वो, वो आपके को सब संपर्क में है पूरे लोग, अठारह लोग?
हाँ, सब इंडिया से.
हाँ रामभाऊ, हा. तर ते हो हो तर तुम्ही तिकडे आता काय आहे, अ, एकमेकाला सगळ्यांना अ, हे करा, धीर द्या, घाबरू नका कोणी पण. हा, आणि अ, इथून आता आपण संपर्कात आहोत, कसं तुम्हाला सुरक्षितपणे इकडे आणायचं त्याबद्दल अ, काम चालू आहे आपलं. हा हा तो नाही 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 बिलकुल आता घाई करू नका तुम्ही, शांत. त्यांच्या आता आपली जी लोक आहेत ना, इंडियन एम्बेसीची लोक आहेत, उत्तर प्रदेशचे कायदा सुव्यवस्था लॉ अँड ऑर्डरचे जे असू- अमिताभ यस आहेत ते म्हणून अधिकारी डीजी आहेत ते, ऍडिशनल डीजी, त्यांच्याशी माझी चर्चा आहे. त्यांच्या सल्ल्यानुसार आपण करू, घाई करू, गडबड गडबड करू नका. हा हा आणि तिथे आणि तिथे आपली तिथे स्थानिक लोक पण तुम्हाला आता भेटतील येऊन, स्थानिक लोक. हा हा आता आपण करतोय ते व्यवस्था. तुम्ही आता शांतपणे, म्हणजे तुम्ही ॲडवाइस शिवाय, त्यांच्या सल्ल्याशिवाय आपण करूया नको, सल्ला त्यांचा घेऊ, कसं आपल्याला सुरक्षितपणे सेफ्टी काय आहे ते बघू. हा,
हाँ सर.
बराबर ना? और कितने और कोई आपके ग्रुप में अट्ठारह लोग हैं, बराबर?
हाँ सर. हाँ, मतलब पूरे ग्रुप में, लेकिन हम जो मेरे जो हम हम जो लोग साथ में आए थे वो फिर हम छह हम चार थे, बाकी कोई अहमदाबाद से आया, कोई राजकोट से आया, कोई कहीं से दिल्ली से आया.
ओके. लेकिन वो अपने यहाँ से इंडिया से गए ना, तो वो वो, वो आपके को सब संपर्क में है पूरे लोग, अठारह लोग?
हाँ, सब इंडिया से. हाँ, हम एक ही जगह ठहरे हुए हैं सर, एक ही होटल में ठहरे.
कौन सा होटल है?
ये है सर रिजेंसी एक.
रिजेंसी.
हाँ जी, हाँ जी.
ओके ओके, ठीक है. हमारे लोग आपके संपर्क में रहेंगे और अ, जो भी अच्छा सेफ पॉसिबल है वो सब करते हैं हम लोग.
जी सर. हाँ, बहुत बहुत धन्यवाद सर आपका, बहुत बहुत धन्यवाद है.
ठीक, thank you, ओके.